जय भीम विकास दादा, like done, thank you विकास दादा. झालं का जेवण विकास दादा तुमचं? विकास दादा जेवण झालं का? मस्त आहे विकास दादा. हो, तुझं झालं जेवण? हो, झालं जेवण मगाशीच. टेन्शन आहे रे जरा चॅनलचं. पिल्लू झोपली आहे. दीपक दादा नमस्कार. काय नाही दादा, चॅनलचंच. सगळ्यांनी mayuri sawant ह्या चॅनलला, तो चॅनल माझा आहे, mayuri sawant हा चॅनल माझा आहे. प्लीज सगळ्यांनी सब करा चॅनलला. काय जेवत आहे? काकडी खाते. माहीत आहे ना, मी ब्लू शिवाय जास्त वेळ नाही देत कुठे.
कैलास दादा हाय, नमस्कार. नाही, उपवास नाही आहे. उपवास नाही ग. कुठे राहता? रत्नागिरीमध्ये. काय नाही दादा, बोला. लाईव्हसाठी सर्व ठिकाणी जाणार आहे मी आत्ता, फक्त लाईकसाठी सर्व ठिकाणी जाणार आहे. हो का? दिनेश दादा हाय, नमस्कार. आज माझ्याकडे मच्छी आहे, ये जेवायला. हो का? जेव जेव. ताई काय खाताय? काकडी खाते रे दादा. सतीश दादा, राखी पौर्णिमेच्या मध्ये शुभेच्छा. कैलास दादा तुम्हाला पण. देवीदास दादा नमस्कार. माझं चॅनल आहे बघा, मी आता टायटल टाकला आहे. माझा चॅनल आहे, तर प्लीज सगळ्यांनी भावानो, सगळ्या माझ्या चॅनलला सगळ्यांनी सब करा. आम्ही छत्रपती संभाजीनगरकर. हो देव दिनेश दादा. श्रावण महिना आहे. मी लाईक केलं आहे ताई. जन्म दिले मातेने, संस्कार दिले पित्याने, प्रेमाने विचारले बहीण या नात्याने. कुठून बोलत आहोत ताई? रत्नागिरीमधून आहे दादा. mayuri sawant चॅनल आहे माझं. मी लिंक आता हे टाकले बघा, टायटल टाकलंय, तर त्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज सगळ्यांनी. तो माझा चॅनल आहे, त्या चॅनलला सब करा सगळ्यांनी. सर्वांचं स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा. सुरेश दादा हाय, नमस्कार. ओके ताई.
हॅलो ताई साहेब, हॅलो मनोज दादा नमस्कार. काय खात आहे? काकडी होती, खात होती रे दादा. चल ताई काम आहे, येतो नंतर. ओके दादा. हाय, नमस्कार. नमस्कार गणेश दादा, नमस्कार. सगळ्या भावांचं, सगळ्या बहिणींचं स्वागत आहे चॅनलवर माझ्या. तर तुमच्या ताईने दुसरा चॅनल ओपन केला आहे मी, बरं का. mayuri sawant हा चॅनल आहे माझा, तर प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब करा बरं का. आजच केलं आहे तुमच्या ताईने चॅनल ओपन, तर प्लीज माझ्या सगळ्या भावाने चॅनलला सब करा. माझंच चॅनल आहे जरा, कारण की ह्या चॅनलला थोडं मी त्याच ला चॅनलला लाईव्ह घेणार आहे बरं का. तर प्लीज सगळ्यांनी माझ्या चॅनलला सब करा. त्या गाव माझं गाव रत्नागिरी. पाच नंबर लाईक. धन्यवाद गणेश दादा. ताई काकडी बाजारातून आणली का? हो बाजारातून आणली बाई. सहा नंबर लाईक डन. विक्रम दादा, माझं mayuri sawant channel आहे बघ, आत्ता आज ओपन केलं आहे, दोन व्हिडिओ टाकलेत, अपलोड केलेत, तर प्लीज सबस्क्राईब करा सगळ्यांनी. विक्रम दादा प्लीज, विक्रम दादा खूप टेन्शनमध्ये आहे रे मी, बरं का. प्लीज माझ्या त्या चॅनलला सब करा. mayuri sawant बघ टायटल टाकलाय, त्या चॅनलला सब करा. ताई मी लाईक केला आहे, धन्यवाद. हो रे मयूर दादा, ह्या चॅनलला त्या चॅनलला सब करा सगळ्यांनी. mayuri sawant तुमच्या ताईचाच चॅनल आहे, तर त्यांनी सब करा सगळ्यांनी. गाव काय टेन्शन? हो, आठ नंबर लाईक. धन्यवाद मनोज दादा. विक्रम दादा जेवण झालं का? रत्नागिरीमध्ये. मयूरताई काय झाले टेन्शन कशाबद्दल घेते? काय आहे तुझा पाठीमागं, तू टेन्शन घेऊ नको. विक्रम दादा माझ्या चॅनलचा जरा प्रॉब्लेम झाला आहे, म्हणून तुला सांगते, mayuri sawant हा चॅनल ओपन केला आहे मी दुसरा, बरं का. दुसरा चॅनल आहे माझं mayuri sawant, तर त्या चॅनलला सब करा, सबस्क्राईब करा सगळ्यांनी.
मयूर मयुरीताई, माझं जेवण झालं, तुझं झालं का? हो झालं, मी केलं आहे. मी केलं आहे की ताई. ह्या चॅनलला नाही रे दादा, मनोज दादा, mayuri sawant ह्या चॅनलला. माझं आता टायटल टाकलंय ना mayuri sawant, तो चॅनल आहे माझा, त्या चॅनलला सबस्क्राईब करा. mayuri sawant ह्या चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी. नवीन अकाउंट अजून दिसत नाही मला. मनोज दादा, सर्च केल्यावर येतं नवीन अकाउंट, त्याच्यावर दोन व्हिडिओ अपलोड पण केले मी बरं का मनोज दादा. आता मी टायटल टाकला होता ना mayuri sawant, तीच I D आहे माझी दुसरी बरं का. तिथे इंग्लिशमध्ये सर्च करा, माझा जे फोटो येईल तिथं. दोन व्हिडिओ अपलोड केलेत. मला तो चॅनल दिसत नाही आणि शोधून तिथं सर्च करायचं, सर्च करायचं तिथं mayuri sawant. अगं मी आत्ताच टायटल टाकलंय ना mayuri sawant. कुठून आहात तुम्ही? रत्नागिरी. मयुरीताई, मी आत्ता तुझ्या संग बोलतोय ग, चॅनल आहे ना. अरे दुसरा चॅनल आहे रे विक्रम दादा, मी आता ओपन केलंय, आता चालू केलंय दुसरा चॅनल. mayuri sawant हा चॅनल आहे माझा. दोन व्हिडिओ पण अपलोड केलेत त्याच्यावरती. लाईक केला आहे, thank you Rahul दादा. आता दोन व्हिडिओ पण अपलोड झालेत त्याच्यावर.
हो झालं, जेवण झालं दादा. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं. मराठीमध्ये कमेंट करा. चॅनलवरून ऑनलाईन घ्या, त्या चॅनलवरून ऑनलाईन या. अरे स्वप्नील दादा, कसं येऊ त्या चॅनलवर ऑनलाईन? पंधरा पन्नास सबस्क्राईब लागतात म्हणून सबस्क्राईब करा सांगते ना. पन्नास सबस्क्राईब झाल्याशिवाय त्याच्यावर लाईव्ह घेता येणार नाही मला स्वप्नील दादा. मग त्याच्यावरूनच लाईव्ह घेतली असती. मी मस्त आहे म्हणजे समजेल नक्की कोणता चॅनल आहे ते. पन्नास सबस्क्राईब झाल्याशिवाय नाही घेता येत स्वप्नील दादा लाईव्ह. सापडले बघा चॅनल. जेवण झालं का? सापडलं का? सब केलं का मनोज दादा? माझं ब्ल्यू कलरचं, नेव्ही ब्ल्यू कलरचं डी पी आहे बघ, सापडलं का? जय शिवराय, जय शंभूराजे ताईसाहेब. शेरनी नमस्कार. तर प्लीज सगळ्यांनी चॅनलला सब करा. mayuri sawant माझा चॅनल आहे म्हणून आम्हाला दिसत. मनोज दादा म्हणतोय की दिसला म्हणून सब करा तिथे जाऊन सगळ्यांनी. मनोज दादा मला म्हटलं की लिंक टाक आता कमेंटमध्ये शेअर करा. ए लिंक कमेंटमध्ये कशी शेअर करायची ते मला माहीत नाही बाबा. लिंक कशी कमेंटमध्ये शेअर करायची? मी पोस्ट टाकेन, पोस्ट, त्या पोस्टमध्ये लिंक शेअर करते. पोस्ट टाकते, पोस्ट, त्या पोस्टमध्ये लिंक शेअर करते. ते चॅनल आहे तायडी तुझं? mayuri sawant channel आहे, त्या चॅनलला सबस्क्राईब करा. दोन व्हिडिओ अपलोड केले आहेत आजच. जेवण झालं का ताई? हो झालं. प्लीज माझ्या भावाने, तेव्हा मी त्या त्या चॅनलवरून ऑनलाईन येईन बरं का. पन्नास सबस्क्राईब. mayuri sawant नाव घेतलं की ताबडतोब चॅनल येते समोरच. mayuri sawant टाकायचं, mayuri sawant I डीला नाव टाका तिथं, माझ्या चॅनलला नाव सांगा तिथं टाका. यूट्यूबला mayuri sawant टाका प्लीज. प्लीज शेअर नाही दादा, प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब करा. mayuri sawant असं I D टाका, mayuri sawant असं I D टाका, त्याच्यावरती नाव येतोय. आई आम्हाला दिसले की नक्की येईन मी. अगं सबस्क्राईब केल्याशिवाय नाही होत ग, पन्नास सबस्क्राईब लागतात तेव्हा मी लाईव्ह येणार त्याच्यावरनं. मयुरी मला नाही सापडलं चॅनल. त्या मनोज दादाला विचारा, त्याला सापडलं चॅनल. mayuri sawant म्हणून टाका की नाव माझं आय डीला.
mayuri sawant म्हणून नाव टाका, मग येईल. दोन व्हिडिओ अपलोड पण केलेत रे विक्रम दादा, तेव्हा मी त्या चॅनलवरनं तुम्हाला येईन ना, लाईव्ह घेईन. हो तायडे, पण हे चॅनल आहे ना मग दुसरे का? अरे ह्या चॅनलला थोडा प्रॉब्लेम आलाय रे दादानो, प्लीज. म्हणून हा पण चालू ठेवणार आहे आणि तो पण घेणार आहे. मी खूप टेन्शनमध्ये, खूप डिप्रेशनमध्ये आहे बरं का. खूप टेन्शनमध्ये आणि खूप डिप्रेशनमध्ये आहे. तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरून पण कळत असेल की मी डिप्रेशनमध्ये आहे आज. खूप म्हणजे खूप डिप्रेशनमध्ये आहे. ताई नाराज आहे. हो रे राहुल दादा, म्हणूनच सांगते रे, माझ्या त्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मला त्या चॅनलवरून व्हिडिओ लाईव्ह घेता येईल. पन्नास सबस्क्राईब मला पाहिजे तिथं. मयुरी ताई, मी यूट्यूब नाव टाकलंय mayuri sawant, पण तिथे दुसऱ्याच मुलीचा फोटो दिसते. अरे मी असेन रे, ती ब्ल्यू कलरचा ड्रेस आहे माझा बाबा, बरं का. माझा चेहरा पण तुम्हाला कळत नाही का रे? माझ्या चेहऱ्यावरून पण ओळखत नाही का तुम्ही? माझ्या चेहऱ्यावरून पण ओळखत नाही का तुम्ही? खूप नाराज आहे. हो रे नितीन दादा, नको टेन्शन घेऊ तायडे, आम्ही आहोत. हो ना, माझे सगळे भाऊ त्या चॅनलला सबस्क्राईब करतील, मला माहिती आहे. मी त्याच्यावरनं लाईव्ह घेणार आहे, म्हणून मला पन्नास सबस्क्राईबची गरज आहे. तुमच्याकडे ताई आले ना तुमच्याकडे. नाही नमस्ते ताई, टेन्शन नको घेऊ, तब्येतीची काळजी घे. हो, स्वप्नीलची वाईफ बोलते ताई, स्वप्नीलनी सांगितलं होतं लाईव्ह यायला. तुमच्या सकाळी बघत होतो पण तुमचं लाईव्ह नव्हतं, आता दिसलं म्हणून आले लाईक करायला. त्याने स्वतःला त्रास करून घेतलाय, हॉस्पिटलला आहे तो. का स्वतःला त्रास करून का घेतलाय स्वप्नील दादानी? काय झालं? स्वप्नीलची वाईफ बोलते ताई, स्वप्नीलनी सांगितले होतं लाईव्ह यायला. तुमच्या सकाळी बघत होते पण तुमचं लाईव्ह नव्हतं, आता दिसलं म्हणून आले लाईक करायला. त्याने स्वतःला त्रास करून घेतलाय, हॉस्पिटलला आहे तो. बाय ताई. का काय झालं? नुसतं टाइमपास आहे. मला सापडलं चॅनल. धन्यवाद दादा, टेन्शन घेऊ नका, आम्ही आहे. राहुल दादा जाऊन चेक कर, म्हणजे चॅनल सापडेल माझा.
मराठीमध्ये नाही आहे, इंग्रजीमध्ये नाव आहे mayuri sawant. आता मी टायटल टाकलंय बघा, टायटल टाकलंय ना, mayuri sawant इंग्रजीमध्ये नाव आहे. इंग्रजीमध्ये टायपिंग करा, मराठीमध्ये टायपिंग करू नका. इंग्रजीमध्ये नाव टाकलं आहे mayuri sawant, इंग्रजीमध्ये आहे. इंग्रजीमध्ये टाका, येईल माझं. आणि दोनच, फक्त दोनच व्हिडिओ अपलोड केले, फक्त दोनच. तुम्हाला व्हिडिओ बघून समजेल लगेच. मयुरीताई तुला मी चांगलं ओळखतो स्वप्नात, पण तू आवाज दिला तर मी तुला ओळखून घेईन, पण तिथे दुसरी मुलीच फोटो आहे. अरे सो विक्रांत दादा, mayuri sawant इंग्लिशमध्ये नाव टाक, येईल I D माझी. सोपंत बोलू नाही नाही इंग्लिशमध्ये आहे. हो इंग्लिशमध्ये आहे, मला तर ताबडतोब सापडलं. इंग्ल इंग्रजीमध्ये आहे रे. बरं का राहुल दादा, प्लीज सबस्क्राईब करा. मी त्या चॅनलवरून येईन. मग पन्नास सबस्क्राईब झाले की मी त्या चॅनलनी येईन. बरे बरं का आशिष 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 दादा, mayuri sawant इंग्रज इंग्रजीमध्ये I D आहे माझ्या चॅनलची, त्याला सब करा. मग असं केव्हा सांगणार मयुरीताई इंग्लिशमध्ये नाव आहे म्हणून? हो इंग्लिशमध्ये नाव आहे, आय डीचं नाव इंग्लिशमध्ये आहे, mayuri sawant असं इंग्लिशमध्ये माझ्या आय डीचं नाव आहे. त्या चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. तो माझा चॅनल आहे. मराठीत टिकायचे ना, नाही मराठी नाही टाकलं, इंग्रजीमध्ये टाकलंय. नेहाताई, मयुरीची spelling M A Y U R E, मयुरीची spelling S A W A N T Sawant. बरं का नेहाताई, लिहून घे मयुरीची spelling M A Y U R E Mayuri, सावंतची spelling S A W A N T. त्या चॅनलला इंग्रजीमध्ये टायपिंग करा आणि तुम्हाला सगळ्यांना चॅनल सापडेल बरं का. हॅलो, हाय, नमस्कार ताईसाहेब, नमस्कार. हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे. पाऊस येत व्हिडिओ घेतला आहे ना ताईने चॅनल, पाऊस येतोय व्हिडिओ घेतला आहे ना ताई ते चॅनलवर. हो छत्री घेऊन व्हिडिओ टाकलाय मी, तो बघा टाकलाय. अं, जेवलीस का? हो ये ना. मयुरी तायडे नमस्कार नमस्कार. प्लीज सगळ्यांनी त्या चॅनललाही करा. पावन गरमी आहे हो दादा, खूप गरम होतंय. मयुरी ताई थोड्या वेळाने थांब, आत्ता तुझं चॅनल शोधून येतो मी. हो इंग्रजीमध्ये टायपिंग करा. इंग्रजीमध्ये टायपिंग केल्यावर संदीप दादा प्लीज माझ्या सगळ्या भावाने सपोर्ट करा रे, तुम्हीच तर मला आहात रे, तुम्ही सपोर्ट करा आणि तुम्हीच माझ्या चॅनलला तर सब करा. खरंच जेव्हा माझे पन्नास सबस्क्राईब होतील तेव्हा मी ती तो चॅनल माझा येईल पुढे, कारण की ह्या चॅनलचा थोडासा प्रॉब्लेम झाला आहे रे, म्हणून हा पण चॅनल चालूच ठेवणार आहे, तो पण चॅनल चालू ठेवायचा आहे बरं का. नमस्कार ताईसाहेब, नमस्कार. नमस्कार ताई, नमस्कार दत्तू दादा, जेवण झालं का?
पन्नास सबस्क्राईब आहेत आपल्या त्या लाईव्हला. ओके ओके बघते आता, जस्ट बघितलं मी. हो का मनोज दादा, चेहरा फार काळा दिसायला लागला. दिसू दे. हाय नमस्कार मयुरी ताई, नमस्कार. नमस्कार दादा. शेरणी हसू नको, इंग्रजीमध्ये टाईप कर जा. नमस्कार लाडक्या बहिणीला असे नारायण पाटील. <laughs> नमस्कार नमस्कार. तर लाडक्या बहिणीसाठी लाडक्या बहिणीच्या चॅनलवर जा mayuri sawant आणि त्या चॅनलला सपोर्ट करा सगळ्यांनी. त्या चॅनलला सपोर्ट करा. जसं माझ्या भावाने सगळ्या माझ्या बहिणीने ह्या चॅनलला सपोर्ट केला आहे तसंच त्या चॅनलला सपोर्ट करा सगळ्यांनी प्लीज. बरं का कपिल दादा, माझं mayuri sawant channel आहे, त्या चॅनलला प्लीज सब करा कपिल दादा. इंग्रजीमध्ये टायपिंग करा कपिल दादा mayuri sawant spelling आणि त्या चॅनलला सब करा. मी दोनच व्हिडिओ टाकले, अपलोड केलेत. प्लीज त्या चॅनलवर लाईव्ह चालू करायचे मला. Like done. मयुरीताई नमस्कार दुपार. मग कपिल दादा झालं का जेवण? तायडे मी अनपड आहे ग. ए मी स्पेलिंग सांगते का? अनपड कशाला आहेस? चांगलं चांगलं आहेस की, अनपड नाही आहेस मला माहिती आहे, दात काढतोयस. आपण कुठून आहे? रत्नागिरीवरून. कैला कपिल दादा प्लीज त्या चॅनलला सब करा. दत्तू दादा रत्नागिरीमधून आहे. सबस्क्राईब केलं आहे. कुठल्या चॅनलला? त्या चॅनलला पण करा. खूप खूप नाराज आहे. माझ्या दोन मित्रांचे सुद्धा सबस्क्राईब केले आहे. कपिल दादा अरे माझं mayuri sawant त्या चॅनलला करा रे. मी कुठल्या भाषेत सांगू तुम्हाला. कपिल दादा त्या चॅनलला करा. mayuri sawant इंग्लिशमध्ये टायपिंग करा कपिल दादा आणि त्या mayuri sawantला त्या चॅनलला सबस्क्राईब करा. आत्ताच मी चालू केलं आहे मगाशी एक तासापूर्वी. ताई तब्येत बरी आहे ना? चेहरा खूप काळा पडला आहे. हो पडू द्या दादा, काय करायचं, टेन्शनने होतं तसं. ओके केलं. हाय नमस्कार सागर दादा. हाय नमस्कार ताई. जेवण झालं का ताई? हो. मी तुम्हाला सगळ्यांना सांगत आहे, जसं ह्या चॅनलला सपोर्ट केला आहे तसं mayuri sawant इंग्रजीमध्ये नाव आहे, त्या चॅनलला सपोर्ट करा प्लीज सगळ्यांनी. इंग्रजीमध्ये नाव आहे ते mayuri sawant म्हणून टाकलं आहे. विलास दादा हाय नमस्कार. प्लीज सगळ्या भावाने सगळ्या बहिणीने सपोर्ट करा चॅनलला. ओके. रत्नागिरीमधून आहे दादा.
हो दादा नमस्कार. नुसतं हसू नको रे बाबा शेरनी, एक तर आधी टेन्शनमध्ये आहे. जय भीम, जय भीम विकास दादा. अगं मराठीत सांग ना मॅसेज करायला म्हणून म्हटलं ताई. अगं मराठीत सांगते ना म्हणजे मॅसेज कर. अगं मराठी नाही ग, इंग्रजीमध्ये टायपिंग आहे ग ती. इंग्रजीमध्ये स्पेलिंग आहे mayuri sawantची. नेहाताई लिहून तरी घे, संध्याकाळी लाईव्ह घेशील का ताई? माझी बॅटरी फक्त. हो घेणार आहे मनोज दादा. मला सबस्क्राईब तिथे वाढलेले दिसतील, त्या चॅनलला सब केलेले आहेत ना कुणी कुणी, ते सबस्क्राईब दिसतील. बरं बरं, त्या चॅनलला सब वाढलेले दिसेल. हाय, काय झालंय? काय नाही दादा. mayuri sawant ह्या चॅनलला सब सब करा सगळ्यांनी. इंग्रजीमध्ये नाव आहे mayuri sawant, इंग्रजीमध्ये चॅनल आहे माझं. सर्व लिस्टमध्ये नाही आहेत चॅनल, खूप सारे चॅनल आहेत. mayuri sawant नावाने चॅनल असेल तर ती कमेंट सेक्शनमध्ये टाक. एक कशी टाकायची स्वप्नील दादा मला नाही माहित आहे, कुठे राहतेस, कशी टाकायचे ते मला माहित नाही. कमेंट कमेंटमध्ये टाकू का? थांब. मयुरी ताई, mayuri sawant नावानो तीन चार, पण तुझं चॅनल काही दिसत नाही. अय्यो होतं बघ, पलंग पलंगावर होती गादी, गादीवर होती वशीवर होती, कश वशी वशीवर होता कप, कपावर होतं. कधी ताईच्या लाईव्हला आलो मी भर दुपारी. हो का, धन्यवाद धन्यवाद. आयो मी ना खूप टेन्शनमध्ये आहे, काय सांगू. लाईव्ह घेण्याचं मूड पण नाही मला. अगं ताई मी पण सावंत सावंतच आहे, मला माहीत आहे. अगं पण काय करू ग? यूट्यूबला माझं आहे mayuri sawantची I D. Jai Bhim, Jai Bhim. अहो मयूरजी, जेवण झालायला चपाती भाजी होती. हो का तुळशीदास दादा, करू द्या, चालू द्या तुमचं जेवण चालू द्या.
रत्नागिरी ओके ओके बघते अजून शोधते. नको हसू बाई, हसायला नाही मला रडायला येते. हसायला नाही मला रडायला येते गो. पोस्ट ह्या ह्या ह्याच्या ह्याच्यावर टाकते पोस्टला बरं का. ह्या चॅनलवर टाकते मी त्या I D बरं का पोस्टला. ओके मी थांबा थोडा वेळ, ह्या चॅनलला I D टाकते, सगळ्यांनी बघा. ह्या चॅनलवर मी I D टाकते. कोकणकर नेहा ताई नमस्कार. ह्या चॅनलवर I D टाकते मी, थांब.